आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
घाटनांद्रे येथे तलवार हल्ला करून फरार झालेल्या तिघांना अटक. अटक केलेले पाचेगाव व किडेबिसरी परिसरातील पवनचक्की कंपनीकडून विकत घेतलेल्या जमिनीच्या वादातून घाटनांद्रे तालुका kavathemahankal येथील अभिजित बाळासाहेब शिंदे यांना तलवार व हातोडीने मारून जखमी केल्याप्रकरणी व 32 लाख रुपये किमतीची चारचाकी गाडी पेटवून व गाडीतील 8 लाखापेक्षा अधिक होऊन रोख रक्कम जाळून फरार झालेल्या 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. राहुल भगवान करचे, राहणार पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हर्षवर्धन नामदेव ऐवळे, वय 24, राहणार किडेबिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. विक्रम शिवाजी घेरडे, वय 23, राहणार किडेबिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. या प्रकरणातील भगवान सुखदेव करचे हे अद्याप फरार आहेत. घाटनांद्रे येथे अभिजित बाळासाहेब शिंदे राहण्यास आहेत. यातील राहुल करचे व भगवान करचे यांच्यासह दोन अनोळखी इस्मानी त्यांची सर्जन रिलायटेज पुणे या पवनचक्की कंपनीला विकलेली जमीन अभिजित शिंदे यांनी खरेदी केल्याचा राग मनात धरून राहुल करचे याने अभिजित शिंदे यांना तू कोणाची जमीन घेतलायस, तुला मस्ती आली आहे काय, तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी देऊन अभिजित शिंदे यांच्यावर तलवारीने वार केल्याने अभिजित शिंदे यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्याजवळ मारले व भगवान करचे याने हातोड्याने उजव्या मांडीवर मारून गंभीर जखमी केले होते. त्यांच्यासोबत आलेल्या दोन अनोळखी इसमांनी पोटात व पाठीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. राहुल करचे व भगवान करचे यांनी अभिजित शिंदे यांच्या घरासमोर लावलेली चारचाकी फोर्ड इंडिव्हर गाडी क्रमांक MH 10 DS 3813 यावर पेट्रोल ओतून ती जाळून 32 लाख रुपयांचे नुकसान केले होते. तसेच या गाडीतील रोख रक्कम 8,73,000 रुपये जळून खाक झाले होते. त्यावेळी घरासमोर दुसरी फोर व्हीलर टाटा इंडिका गाडी क्रमांक MH 12 NB 5021 या गाडीची तोडफोड करून अंदाजे 50,000 रुपयांचे नुकसान केले होते. असे एकूण 41,23,000 रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी पाचेगाव तालुका सांगोला येथील राहुल करचे व भगवान करचे यांच्यासह दोन अनोळखी इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या राहुल करचे, हर्षवर्धन ऐवळे, विक्रम घेरडे यांना काल मंगळवारी kavathemahankal येथील न्यायालयात न्यायाधीश अरुण व्यवहारे यांच्यासमोर उभे केले असता त्यांना 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.